बोलणारी बाहुली मराठी गोष्ट. एका गावात सिया नावाची एक छोटी मुलगी राहायची. तिला बाहुल्यांची खूप आवड होती. तिच्याकडे रंगीबेरंगी कपड्यांच्या, वेणी घातलेल्या, गोजीरवाण्या अशा अनेक बाहुल्या होत्या. पण तिचं मन मात्र एक विशेष बाहुली हवं हवंसं म्हणत होतं. एके दिवशी जत्रेत तिला एक जुनी बाहुली दिसली. ती साधी दिसत होती, पण तिच्या डोळ्यांत काहीतरी जादू होती. दुकानदार म्हणाला, ही बाहुली फारच खास आहे, ती मनापासून मैत्री करणाऱ्यांशीच बोलते. सियाने लगेच बाहुली विकत घेतली आणि घरी आणली. रात्री तिने बाहुलीला जवळ ठेवून म्हणाली, मी तुझी मैत्रीण आहे, तू माझ्याशी बोलशील का? अचानक ती बाहुली हलली आणि म्हणाली, नमस्ते सिया, मी चिंपू. तू मला प्रेमाने आणलं म्हणून मी तुझ्याशी बोलू शकते. हे ऐकून सिया आश्चर्यचकित झाली, पण खूप खुशही झाली. आता चिंपू रोज सियाशी बोलत असे, तिचे धडे करून देत असे, तिला गोष्टी सांगत असे आणि तिची एक खरी मैत्रीण बनली. पण एक अट होती. जर सियाने खोटं बोललं किंवा कोणाला दुखावलं तर चिंपू पुन्हा साधी बाहुली बनेल. एके दिवशी शाळेत सियाने चुकून मैत्रिणीचं पेन हरवलं आणि तिने खोटं सांगितलं की तिने घेतलेलं नाही. घरी आल्यावर चिंपू काही बोलली नाही. ती पुन्हा अगदी शांत, साधीच झाली. सियाला खूप वाईट वाटलं, तिला चूक कळली. दुसऱ्या दिवशी तिने मैत्रिणीची माफी मागितली आणि खरं सांगितलं. संध्याकाळी चिंपू पुन्हा हसली आणि म्हणाली, सिया, खरं बोलणं हीच खरी जादू आहे, म्हणून मी परत आले. सिया आणि चिंपूची मैत्री पुन्हा जुळली आणि दोघी आनंदाने राहू लागल्या. शिक्षण बोध: खोटं बोलणं चुकीचं आहे. प्रामाणिकपणा आपल्याला खरी मैत्री मिळवून देतो.